हम सब एक है, हम सब एक है. कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है.
सर, काय मागण्या आहेत?
महसूल कर्मचारी जे आहेत जिल्हाधिकारी कार्यालयातील, ते तीन कर्मचारी कोणतीही नोटीस न देता निलंबित करण्यात आले आहे. कोणती पूर्व कल्पना दिलेली नाही आहे जिल्हा प्रशासनाने आणि ते कर्मचारी निलंबित केले आहेत. त्या कर्मचाऱ्याचा कोणताही दोष नाही आहे आणि कोणतीही पडताळणी केली नाही आहे आणि पडताळणी न करता डायरेक्ट त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आणि निलंबनाची ऑर्डर हातामध्ये दिलेले आहेत. त्या मागणीसाठी आम्ही निलंबन रद्द करण्यासाठी आम्ही काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या महोदयाबरोबर चर्चा केली आणि त्यांना जे कारवाई केलेली आहे निलंबनाची, ती कारवाई तात्काळ मागे घेण्यात यावी. ती कारवाई केलेली आपण कारवाई केलेली ही कारवाई चुकीची केलेली आहे. त्यांची आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली, परंतु ती कारवाई मागे घेण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळं सर्व कोतवालापासून तर मंडळाधिकाऱ्यापर्यंत कोतवाल, शिपाई, लिपिक, मंडळाधिकारी, तलाठी हे सर्व आज त्यांनी लेखणीबंद आंदोलन आज एक सामूहिक रजा आज दिलेली आहे आणि उद्यापासून जोपर्यंत निलंबन रद्द होत नाही तोपर्यंत उद्यापासून बेमुदत आम्ही संप चाललेलो आहोत.